आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. अजित पवार एकटे पडलेत म्हणून त्यांना प्रत्येक निवडणुकीत लक्ष घालावं लागतंय. त्यांच्या पक्षातील दुसरी तिसरी फळी कुठं आहे हा प्रश्न आहे. त्यांच्या पक्षाचे नेते काय करत आहेत हाही प्रश्न आहे. तर उद्या अजित पवारांना ग्रामपंचायत निवडणुकीत देखील लक्ष घालावं लागेल असा खोचक टोला राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आणि आमदार रोहित पवार यांनी अजित पवारांना लगावलाय. अजित पवार राष्ट्रीय नेते आहेत तरी त्यांचा जीव कारखाना निवडणुकीत अडकलाय. तुमचा पक्ष कारखाना निवडणुकीत कुठंच दिसत नाही असा प्रश्न रोहित पवार यांना विचारला असता त्यावर बोलताना त्यांनी हे उत्तर दिलंय. दरम्यान आम्ही कारखाना निवडणुकीत का नाही याबाबत मी बोलणार नाही, कारण माझ्यावर पक्षाची आता कोणतीही जबाबदारी नाही. माझ्या माहितीनुसार तेरा तारीख अर्ज माघारी घेण्याची तारीख आहे, त्यामुळे आमचा पॅनल निवडणुकीत नाही असं अजिबात नाही. सुप्रिया सुळे, युगेंद्र पवार मिळून एक पॅनल उभा करत आहेत अशी माहिती यावेळी आमदार रोहित पवार यांनी दिली आहे. दिल्लीमध्ये नेतृत्व करणाऱ्या गटनेत्या म्हणून सुप्रिया सुळे काम पाहतात. आज किंवा उद्या त्या भारतात येतील. त्या इथं नसल्यामुळे बैठकीला उपस्थित नव्हत्या. सुप्रिया सुळे दिल्लीतील सगळा निर्णय घेत असतात, त्या येईपर्यंत कोणी निर्णय घेऊ शकणार नाही. दरम्यान अजित पवार परखड आहेत. राज्याच्या तिजोरीत पैसा नसेल तर तसं ते बोलून दाखवतात. इथं काही नेत्यांना मात्र कंत्राटातून पैसे काढायचे आहेत. कृषी विभागाचे मंत्री केवळ बोलतात, करत काहीच नाही, केवळ जॅकेट बदलत आहेत असा टोलाही रोहित पवार यांनी लगावलाय. रो- अजित पवारांच्या पक्षात अ- अजित पवारांवर टीका झाली की कुणीच पुढे येत नाही, मात्र अजित पवारांच्या व्यतिरिक्त जर कोणत्या नेत्यावर टीका झाली तर त्यांच्या पक्षातील लोक तुटून पडतात. त्यामुळे अजित पवार एकटे पडल्यात असंही ते म्हणाले. अजित पवार जर एकटे पडत असतील तर एका पवारांना साथ द्यायला दुसरे पवार जातील का असा प्रश्न रोहित पवार यांना केला असता ते म्हणाले की त्यांच्या पक्षात देखील पवार आहेत. सुनेत्रा पवार, जय पवार, पार्थ पवार. अजित पवारांच्या पक्षात अजित पवारांवर टीका झाली की कुणीच पुढे येत नाही. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.